खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
नमस्कार, मी विनोद करणकार, शिरपूर तालुका Rpi अध्यक्ष. मी तोंदे येथील जिल्हा परिषद शाळा इमारत ही आठ ही सव्वीस रोजी पाडण्यात आलेली होती. त्याच्यासाठी मी साहेबांना अठ्ठावीस सात रोजी तक्रार दिली, पण एक महिना होऊन कुठलीही तक्रारीवर दखल न घेताना ते मनमानी चालू होती त्यांची. त्याच्यासाठी मी आमरण उपोषणाचे एक लेटर दिलं त्यांना पक्षामार्फत, Rpi पक्षामार्फत, आणि अठ्ठावीस आठ रोजी पत्र देऊन त्यांना सांगितलं तर मी आठ नऊ रोजी उपोषण करणार आहे. पण संबंधित माणसाने उपोषण करणारे असून सुद्धा, माहीत असून सुद्धा त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. मग आज मी सगळ्या गोष्टींवर त्यांना वाद घातला आणि सांगितलं की मी उपोषण करणार आहे, म्हणून त्यांनी मला फक्त दहा मिनिटात न बसू देता दहा मिनिटात डायरेक्ट उपोषण त्यांनी माझं सोडवलं आणि मागण्या मान्य केल्या. पण ही जी शाळा जी जी शाळा पाडलेली तोंद्याची, ही जी सी बिझनेस साहेबांनी पाडलेली आहे आणि त्यांनी पंचनामा केलेला आहे, तो पावसाळ्यामध्ये पडलेली आहे. पण माझ्याकडे तो जेसीबी वाल्याचं स्टेटमेंट आहे, रेकॉर्डिंग मी केलेली आहे त्याची फोनवर बोलून. त्यांनी सांगितलं तर सहा दिवसापासून मला त्रास देत होते, मला सांगितलं ते रात्रीच्या वेळेस ती शाळा पाडून टाक. त्याच्यासाठी माझ्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे त्याची केलेली. सर्व असताना सुद्धा शिक्षण अधिकारी यांना वगळण्यासाठी किंवा मुख्याध्यापक किंवा सरपंच यांना वगळण्यासाठी ते कारवाई करत नसल्यामुळे मी आज रोजी पंचायत समिती पंचायत समितीला उपोषणाला बसलो होतो आणि ती त्यांनी मान्य केलेले आहे. तर सकाळी चौकशीला येणार आहेत. पण ज्या दिवशी मी त्यांना अर्ज दिलाय अठ्ठावीस सात सातला, त्याच दिवशी त्यांनी सगळे रिपोर्ट तयार करून टाकले अठ्ठावीस सातला. मी इकडे पत्र दिलं आणि तिकडे त्यांनी दोन नंबरमध्ये सगळा कारभार करून ठेवलेला आहे. तिथे ग्रामपंचायत पत्र दिले आहे त्यांनी ग्रामपंचायतला, तर त्यांनी असं म्हटलंय तर आम्ही जे चौकशी केलेली आहे तो अठ्ठावीस सातची आहे, ठराव ग्रामपंचायतचा अठ्ठावीस सातचा आहे, शालेय व्यवस्थापन समितीचा अठ्ठावीस सातचा आहे. सगळे डॉक्युमेंट मी जे दिलेल्या तक्रार त्याच दिवसाचं सगळं केलेलं आहे. असं माझ्याकडे एक पत्र आहे जाते अठ्ठावीस सातचं.
बरं, आता उपोषणाला बसलो होते, आपलं उपोषण सोडण्यासाठी कोण आला होता?
कसलं?
उपोषण सोडण्यासाठी कोण आलं होतं? पत्र द्यायला
गायकवाड साहेब म्हणून होते आणि गीता सोनवणे, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी.
त्यांच्याशी आपण चर्चा केली, त्यांनी का
चर्चा केली ती त्यांनी सांगितलं तर सकाळी चौकशी होऊन कारवाई करतो असं.
बाबा त्यांना याचे तुम्ही सांगताय अठ्ठावीस साला तुम्ही अठ्ठावीस सातला तुम्ही अं, उपोषणला अठ्ठावीस सातला
आता सात पत्र दिलं होतं, तक्रार दिलं होतं.
तक्रार दिली होती, त्यांना जे जी चौकशी केलेली तुम्ही जे सांगताय त्याप्रमाणे तर त्याची खुलासा केला का तुम्ही त्यांना त्याबाबत?
हा. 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 त्यांना तेच सांगितलं ना, ते तुम्ही सगळं अठ्ठावीस सातला मी पत्र देताना सगळं कसं काय डॉक्युमेंट तुम्ही तयार करू शकता? एकच दिवसात ग्रामपंचायत कसं काय भरली, ग्रामपंचायतने ठराव कसं काय दिला, शालेय व्यवस्थापन समितीने ठराव कसं काय दिला, शाळेच्या मुख्याध्यापकांनी तसं रिपोर्ट कसं काय दिला, असं सगळं मी त्यांना ज्या दिवशी तक्रार दाखल केली त्याच दिवशी सगळं रिपोर्टिंग याच्यात आहे.
त्याबाबत त्यांनी काय खुलासा केला का तुम्हाला?
तसं त्यांनी सांगितलं मी वरिष्ठांना खुलासा केलेला आहे, असं वरिष्ठ याच्यावर चौकशी करणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. वरिष्ठ चौकशी नेमलेली आहे चार लोकांची, धुळ्यावरनं चौकशी येणार आहे.